राज्यातील जे लाभार्थी घरकुल योजनेसाठी पात्र झाले आहेत किंवा त्यांचे नाव घरकुल याद्यांमध्ये आले आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. घरकुल लाभार्थ्यांना घरकुलचे पैसे मिळवण्यासाठी गावच्या ग्रामपंचायतमध्ये हे दोन महत्त्वाचे कागदपत्रे जमा करायचे आहेत, तरच तुम्हाला घरकुल बांधण्यासाठी घरकुल योजनेचे पैसे मिळणार आहेत. हे दोन डॉक्युमेंट राज्य शासनाकडून सक्तीचे करण्यात आले आहेत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा. हे घरकुल लवकरात लवकर निर्माण करण्यात यावे यासाठी राज्य शासनाकडून महाआवास अभियान राबवले जात आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते दहा एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत हे महाआवास अभियान राबवले जात आहे. या अभियानादरम्यान ग्रामपंचायतीतील जे लाभार्थी घरकुल योजनेसाठी पात्र झाले आहेत, त्यांचे नाव घरकुल याद्यांमध्ये आले आहेत किंवा पुढे पाठवायचे आहेत, अशा लाभार्थ्यांकडून ग्रामपंचायतमार्फत दोन महत्त्वाचे डॉक्युमेंट घेतले जात आहेत. त्या कागदपत्रांमध्ये बँकेचा पासबुक आणि आधार कार्ड हे दोन महत्त्वाचे डॉक्युमेंट असणार आहेत. घरकुल योजनेचे पैसे डी बी टी मार्फत लाभार्थ्यांच्या खात्यावरती वितरित केले जातात. त्यामुळे ज्या बँकेच्या पासबुकला तुमचे आधार कार्ड लिंक केलेले आहे तेच बँक पासबुक तुम्हाला आपल्या ग्रामपंचायतमध्ये जमा करायचे आहे. त्याचबरोबर आपले आधार कार्ड देखील द्यायचे आहे. ज्या लाभार्थ्याचे घरकुल मंजूर झाले आहेत किंवा ज्या लाभार्थ्यांचे नाव मंजूर याद्यांमध्ये पाठवायचे आहे अशा लाभार्थ्यांनी लवकरात लवकर आपल्या गावातील ग्रामपंचायतमध्ये बँकेचा पासबुक आणि आधार कार्ड नेऊन द्यायचे आहे. प्रत्येक ग्रामपंचायतमार्फत सध्या सर्वे सुरू झाले आहेत. ग्रामपंचायतमार्फत महाआवास अभियान राबवले जात आहे. त्यामुळे घरकुल लाभार्थ्यांनी लवकरात लवकर आपल्या ग्रामपंचायतमध्ये बँक पासबुक आणि आधार कार्ड जमा करायचे आहे, तरच तुम्हाला घरकुलचे पैसे मिळणार आहेत. अनेक घरकुल लाभार्थ्यांकडून घरकुलचे अनुदान वाढवून दिले जावे अशी मागणी केली जात आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आपल्या शेतकरी समाधान या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.